दरोडेखोर असलेल्या अमोल खोतकरच्या encounter प्रकरणामध्ये संशयाचं दाट धुकं निर्माण झालंय. खोतकरच्या कुटुंबानं बनावट encounter असल्याचा आरोप केलाय. त्यामुळे आता पोलिसांच्या भूमिकेवरती मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय.
दरोड्यातील आरोपीचा encounter, आरोपीच्या कुटुंबाचे पोलिसांवर आरोप. अमोल खोतकरचं encounter वादात. Chhatrapati Sambhajinagar शहरालगत असलेल्या याच परिसरात पोलिसांनी अमोल खोतकरचा encounter केला. मंगळवारी पहाटे वाळूंजच्या साजापूर शिवारात encounter झाल्याचा पोलिसांचा दावा आहे. amol khotkar हा साजापूर परिसरातील एका हॉटेलमध्ये येणार असल्याची खबर पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे संभाजीनगर पोलीस या परिसरात पाळत ठेवून होते. पण पोलीस आल्याची कुणकुण लागताच आरोपी अमोलनं कारमधून तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला. दरम्यान पोलिसांनी त्याची कार रोखण्याचा प्रयत्न केला असता अमोलनं पोलिसांना कारखाली चिरडण्याचा प्रयत्न केला. तसंच अमोलनं पोलिसांवर गोळीबारही केला.
परंतु आमच्या अंमलदारांच्या अंगावर त्यांनी गाडी घातलेली होती. त्या अनुषंगाने त्यांनी फायर पण केलेला होता. आमच्या अधिकाऱ्यांनी उत्तरादाखल दिलेल्या फायरिंगमध्ये जो आरोपी आहे, ज्याचं पूर्वीचं गुन्हेगार रेकॉर्ड आहे, amol khotkar, हा जखमी झाला. त्याच्या उजव्या दंडावरती मागच्या बाजूला ती गोळी लागलेली होती गाडीत असताना.
एपीआय रविकिरण गच्चे यांनी प्रत्युत्तरादाखल केलेल्या गोळीबारात amol khotkar गंभीर जखमी झाला. त्यानंतर पोलिसांनी त्याला उपचाराकरता रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं, असा पोलिसांचा दावा आहे. एकीकडे पोलिसांनी हा दावा केलाय तर दुसरीकडे अमोलच्या कुटुंबानं एन्काउंटरवर संशय व्यक्त केलाय. बनावट एन्काउंटरमध्ये अमोलला ठार करण्यात आल्याचा आरोप khotkar कुटुंबानं केलाय. खरं तर amol khotkar हा पोलिसांच्या रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे.
शासन आहे, न्याय आहे, न्यायाधीश आहे, त्याला शिक्षा देतील. तुम्ही कोण त्याला शिक्षा देणार आहे? तुम्ही त्याला पकडा, encounter करायचंय, पकडायचंय, पळत होता, पायावर गोळी मारतात पळणाराला, छातीवर, पाठीवर, दंडात नाही मारत, त्याला मुद्दा म्हणून मारण्यात आलेलं आहे, त्याची सुपारी देण्यात आलेली आहे. माझी विनंती आहे सरकारला, मला न्याय द्या. मी इथून हलणार नाही, मी अन्न पाणी खाणार नाही.
धरून नाही, बांधून नाही, न्यायचं असतं. कोर्ट आहे, कोर्ट सिद्ध करीन. तो तो जर समजा गुन्हेगार असता तर कोर्ट सिद्ध करीन, त्याला सजा करीन. यायचं काय काय मारून टाकायचं? हा, यायना पैसे घेतले साहेब, कमीत कमी दोन ते तीन करोड रुपये माझा माझा दावा आहे.
अमोल खोतकरवर दरोड्याचा आरोप होता. छत्रपती संभाजीनगरमधील रहिवासी उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरी पंधरा मेच्या पहाटे चार वाजता त्यानं दरोडा घातला. त्यावेळी लड्डा यांचे चालक संजय झळके हे घरात एकटेच होते. दरोडेखोरांनी त्यांचे हातपाय बांधले आणि त्यांना बंदुकीचा धाक दाखवून दरोडा टाकला. दरोडेखोरांनी पाच पूर्णांक पाच किलो सोनं म्हणजे साडेपाच किलो सोनं आणि बत्तीस किलो चांदी तसंच रोकड लंपास केली होती. एकूण पाच जणांनी दरोडा टाकला. सीसीटीव्हीत हे दरोडेखोर कारमधून पळून जाताना कैद झाले होते. त्यावरून पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू केला होता. पण त्यामध्ये पोलिसांनी आरोपी अमोल खोतकरच्या नावाचा उल्लेख केला नव्हता. तर मंत्री संजय शिरसाटांनी थेट पोलिसांवरच दरोड्यातील सहभागाचा आरोप केलाय. त्यामुळेच संशयाचं धुकं गडद झालंय.
हे जे काही दरोडे असतील किंवा हे जे छोटे मोठे चोर आहेत, यामध्ये काही डिपार्टमेंटला मधले माणसं त्यांना सहकार्य करतात अशी सुद्धा काही लोकांची तक्रार माझ्याकडे प्राप्त झालेली आहे. त्याच्यावरही आयुक्तांनी गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे.
कोट्यवधीचा ऐवज चोरीला गेला असताना पोलिसांनी या प्रकरणाची आयकर विभागाला माहिती का दिली नाही? अमोल खोतकरच्या दरोड्यातील सहभागाविषयी पोलीस ठोस माहिती का देत नाहीत? खोतकरवर पाच ते सहा गोळ्या झाडण्याची आवश्यकता होती का? हे सगळे प्रश्न अद्यापही अनुत्तरितच आहेत. त्यामुळे अमोल खोतकरच्या एन्काउंटरविषयी संशय बळावलाय. अविनाश कानडजे आणि सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news eighteen Lokmat, Chhatrapati Sambhajinagar.